श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, 31 मार्च रोजी आहे स्वामींचा प्रकट दिन, म्हणजेच स्वामींची जयंती. तर स्वामींच्या जयंतीच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करावयाच्या आहेत याबद्दलची थोडीशी माहिती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण जे स्वामींचे सेवेकरी आहेत त्यांनी दरवर्षी प्रकट दिन साजरा करतात आणि मोठ्या उत्साहाने साजरा करतात. परंतु जे माझे नवखे स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी अद्याप स्वामींचा प्रकट दिन कधी साजरा केलेला नाही आणि त्यांना यावर्षीपासून स्वामींचा प्रकट दिन साजरा करावयाची इच्छा आहे. तर त्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करावयाच्या आहेत याबद्दलची थोडीशी माहिती मी तुमच्याशी शेअर करते. तर मैत्रिणींनो, बऱ्याच भगिनींनी किंवा माझ्या बंधूंनी 21 दिवसाचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलेलं असेल, कारण 11 तारखेपासून ते 31 मार्च पर्यंत हा 21 दिवसाच्या कालावधीमध्ये अनेक सेवा करत असतो. तर काहींनी सारामृताचं पारायण करत असतील, काही 11 माळी जप करत असतील, तर काही तारक मंत्राचा जप करत असतील. परंतु काही जणांना बऱ्याचशा अडचणी आलेल्या असतील आणि त्यामुळे त्यांची भरपूर इच्छा असून सुद्धा 21 दिवसाचं पारायण ते करू शकले नाहीत किंवा 21 दिवसाच्या सेवा ते करू शकले नाहीत. तर त्यांनी आजपासून 11 दिवसाच्या पारायणाला किंवा 11 दिवसाच्या सेवेला सुरुवात केलेलीच असेल. आजच्या दिवसापर्यंत सुद्धा जर कुणाला अडचणी असतील, आधीचे तुमचे 10 दिवस गेलेले आहेत आणि आता सुद्धा तुम्ही ह्या 1-2 दिवसामध्ये सेवा करू शकत नसाल, तुम्हाला काही अडचणी असतील, तर त्यांनी निश्चितच 7 दिवसाची महाराजांची सेवा करायची. महाराजांच्या जयंतीच्या आधीचे 6 दिवस आणि जयंतीचा 7वा दिवस, म्हणजे आपला 7वा दिवस किंवा 11वा दिवस किंवा 21वा दिवस महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी यायला हवा, या पद्धतीने आपण सेवा करत असतो. भगिनींनो, जर तुम्ही आजपासून सुद्धा सेवेला सुरुवात केलेली नसेल किंवा तुमच्याकडून सेवा घडत नसतील तर मनात कुठल्याही शंका न आणता तुम्ही उद्या परवापासून जरी तुम्ही सेवा सुरू केल्या किंवा महाराजांचे भले तुम्हाला 21 पारायण शक्य झाले नसतील किंवा तुम्हाला 11 पारायण शक्य होत नसतील, तर तुम्ही 7 दिवसाचं पारायण तुम्ही निश्चित आवर्जून करू शकता. कारण महाराजांची या दिनाच्या निमित्तानं आपण मोठ्या प्रमाणात सेवा करतो, परंतु जर आपल्याला मोठ्या प्रमाणात म्हणजे जे आपण संकल्पयुक्त 21, 11 असे दिवस संकल्प करून जे सेवा करतो ती सेवा शक्य झाली नाही तर निश्चित तुमचा आणखीन वेळ गेलेला नाही, तर तुम्ही 7 दिवसाचे पारायण करून 7 दिवसाच्या सेवा तुम्ही करू शकता. तर ह्या 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस आपल्याला संकल्पयुक्त सेवा करावयाची असेल तर त्या कुठल्या सेवा करावयाच्या आहेत त्यासाठीचा एक व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तर तो आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही आवर्जून पहा, तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला कुठल्या सेवा करावयाच्या आहेत. मी आता तुम्हाला फक्त प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या त्याबद्दल बोलणार आहे. तर मैत्रिणींनो, प्रकट दिनाच्या दिवशी म्हणजे 31 मार्चला आपल्याला सकाळी लवकर उठायचे. सकाळी सगळं आपला प्राथमिक विधी आटोपून जेव्हा आपण महाराजांच्या सेवेसाठी किंवा देवाच्या समोर देवाला स्नान घालण्यासाठी बसतो तर त्यावेळेस तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर ठीक आहे, मूर्ती नसेल काही हरकत नाही, कारण मूर्ती माझ्याकडे सुद्धा नाही. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर आवर्जून तुम्ही पंचामृत बनवून पंचामृताने महाराजांना अभिषेक करावयाचा आहे. तर अभिषेक पंचामृत मध्ये काय काय घ्यायचं आहे तर दूध, दही, तूप, आणि साखर आणि मध या 5 गोष्टी एकत्रित करून आपल्याला पंचामृत बनवून घ्यायचे आणि ह्या पंचामृताने महाराजांवर आपल्याला अभिषेक करावायचा आहे. आणि हा अभिषेक झाल्यानंतर महाराजांना विधिवत तुमच्याकडे जर हिना अत्तर असेल तर ते तुम्ही आवर्जून लावा, आणि हिना अत्तर नसेल दुसरं कुठलं अत्तर असेल तर ते सुद्धा तुम्ही महाराजांना लावू शकता. आणि मस्त अष्टगंधाचा टिळा लावून घ्यायचा आहे, कारण महाराजांना हळद कुंकू चालत नाही तर अष्टगंध लावायचा असतो, तर तुम्ही ते अष्टगंध लावून घ्या. आणि अष्टगंध लावून विधिवत धूप दीप दाखवून महाराजांचं पूजन करून घ्यायचंय. महाराजांचं पूजन झाल्यानंतर मग आता आपल्याला कोणत्या गोष्टींचं किंवा कोणत्या म्हणजे स्तोत्रांचं पठण करायचंय किंवा कुठला आपण 21 दिवसाच्या सेवा केलेल्या आहेत तर आपल्याला पारायण करून आपल्या पारायणाची समाप्ती करायची आहे, तर ज्यांना पारायणाची समाप्ती करायची आहे तर त्यांनी पारायण करून घ्या. आणि त्यानंतर म्हणजे प्रकट दिनाच्या दिवशी आपलं पारायण सोडून किंवा आपण 11 दिवसाच्या 21 दिवसाच्या ज्या सेवा केल्या त्या सेवा सोडून आपल्याला त्या दिवशी महाराजांसमोर बसून श्रीसूक्त म्हणायचे, पुरुष सूक्त म्हणायचे. तुम्ही अभिषेक करताना श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त म्हणलं तर अतिउत्तम. जर तुम्हाला म्हणजे म्हणायला अवघड जात असेल, संस्कृतमधून म्हणायचं असेल तर तुम्ही संस्कृतमधून म्हणू शकता. तुम्हाला प्राकृतमधून म्हणजे मराठीमधून जर म्हणायचं असेल तर तुम्ही मराठीतही वाचन करू शकता. पण तुम्हाला वाचन करत करत अभिषेक करणं अवघड वाटत असेल तर ठीक आहे, तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्ही अभिषेक करून घ्या. नंतर विधिवत सगळं महाराजांचं पूजन करून घ्या आणि पूजन झाल्यानंतर मग महाराजांच्या समोर धूपदीप लावून अर्पण करून या सगळ्या गोष्टी झाल्या की मग तुम्ही श्रीसूक्त आणि पुरुष सूक्ताचं पठण करायचे आणि त्यानंतर श्री स्वामी चरित्र अवतरणिका हे वाचून घ्यायचे आणि त्यासोबतच श्री गुरुचरित्र अवतरणिका हे दोन्हीही म्हणजे तुम्हाला जर नित्यसेवेचं तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्यामध्ये सगळं एका सिक्वेन्समध्येच आहे. श्रीसूक्त, पुरुषसूक्त, स्वामीचरित्र अवतरणिका आणि श्री गुरुचरित्र अवतरणिका या चारही गोष्टींचं तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे. आणि महाराजांना विनंती करायची आहे की मी फुल नाही फुलाची पाकळी या पद्धतीनं मी तुमची सेवा केलेली आहे, तर माझी सेवा तुम्ही स्वीकार करा. कारण प्रत्येक वेळेस आपण संसारिक आहोत, म्हणजे प्रत्येक वेळेस आपण काहीतरी मागूनच म्हणजे जेव्हा आपण संकल्प करतो तर तेव्हा काहीतरी आपल्या अडचणी दूर करण्यासाठी किंवा काहीतरी आपल्याला हवं असतं म्हणून आपण ह्या सेवा करत असतो. परंतु एखादा दिवस असा आपल्याला गुरुसाठी समर्पित करायचा आहे तर त्या दिवशी कुठल्याही मनामध्ये इच्छा भाव न धरता, म्हणजे भाव म्हणजे काय तर तुमच्या कुठलीही इच्छा मनात नसावी किंवा तुमच्या सांसारिक समस्या मनात न आणता फक्त महाराजांचं पूजन करायचंय, मला गुरुचं पूजन करायचंय, ह्याच गोष्टींचा भाव मनात ठेवून आपल्याला महाराजांचा गोष्टींचं पठण करत किंवा या गोष्टींचं पठण करून घ्यायचं आहे आणि महाराजांना नमस्कार करून घ्यायचा आहे की जे जे तुम्ही मला माझ्या आयुष्यामध्ये दिलं, जे माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे मी जे घेण्यासाठी सुद्धा कॅपेबल नव्हते तर ते तुम्ही मला सगळ्या चांगल्या गोष्टी दिल्यात. आणि जे काही दुःख तुम्हाला आलेलं असेल तर ते दुःखाचं ओझं तुम्ही उचलण्यासाठी तुम्हाला महाराजांनी सक्षम बनवलं तर त्यासाठी सुद्धा महाराजांचे ऋण व्यक्त करा की महाराज जे दुःख असह्य असं दुःख माझ्या आयुष्यात आलेलं होतं परंतु ते असह्य दुःख तुमच्या सहवासामुळं, तुमच्या सेवेमुळं मी अलगद उचललं आणि त्या दुःखातून पार झाले. त्याच पद्धतीनं जर पुढच्या आयुष्यात माझ्या असे दुःख असतील तर ते दुःख भोगण्यासाठी, कारण कर्माची फळं ही प्रत्येकांना भोगावीच लागतात. कारण भगवान श्रीकृष्णांना जर त्यांच्या कर्माचं फळ भोगावं लागलं, म्हणजे अंगठ्याला एक बाण लागल्यामुळं जर म्हणजे भगवान श्रीकृष्णांना मृत्यू येतो किंवा त्यांची पूर्ण द्वारका नष्ट होते, त्यांचं पूर्ण कुळ नष्ट होतं, तर अशा पद्धतीनं जर परमेश्वराला ह्या गोष्टी चुकल्या नाहीत तर आपण तर साधे माणसं आहोत. तर आपल्याला आपल्या ह्या शरीराचे, आपल्या ह्या कर्माचे भोग आपल्याला भोगावेच लागतात. पण ते भोग भोगताना आपल्याला स्वामींच्या सेवेत राहायचे की जेणेकरून स्वामींच्या सेवेमुळे ते दुःख सगळं, दुःखाचं ओझं सगळं आपल्याला कमी भासेल आणि त्या दुःखातून लवकरात लवकर आपण बाहेर निघाल. यासाठी महाराजांना विनंती करायची आणि त्यासोबतच ज्या ज्या चांगल्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या त्या गोष्टींसाठी सुद्धा ऋण व्यक्त करायचे की या गोष्टीमुळे म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही हा आनंद, हे सुख मला प्रदान केलं आणि त्या सुखामुळं मी आज आनंदी आयुष्य, आनंदी संसार जगत आहे. तर अशीच तुमची मला कायम सोबत राहू द्या, माझ्या दुःखाचं ओझं कमी करा आणि माझ्या आयुष्यात, माझ्या संसारात सुख समाधान समृद्धीने परिपूर्ण करा. हे असं एक ऋण व्यक्त करून समाधानपूर्वक महाराजांना नमस्कार करायचा आहे, महाराजांना मुजरा करायचा आहे. आणि या पद्धतीने मग आपल्याला म्हणजे पूर्ण आपल्या सेवा झाल्या की मग हे पूर्ण अवतरणिका वगैरे म्हणून झालं की मग आपल्याला शक्य असेल तर तुम्ही 11 माळी जप करा आणि शक्य नसेल तर तुम्ही मनातून म्हणजे तीव्रतेने महाराजांना हाक मारायची म्हणून फक्त एक माळ जरी जप केलात तरी सुद्धा ती महाराजांना खूप प्रिय आहे. कारण 11 माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणजे असे धावत्या रेल्वेसारखं एकदम एक्सप्रेस सुपरफास्ट ट्रेनसारखं जर आपण म्हणत राहिलात तर त्याचं मानसिक समाधान सुद्धा आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही एकच माळ करा, पण आवर्जून तुमची हाक ही तुमच्या हृदयापासून ते महाराजांच्या हृदयापर्यंत पोहोचली पाहिजे. या अशा एका लयबद्ध स्वरामध्ये तुम्ही महाराजांचा हा षडाक्षरी मंत्राचा जप करा. 10:30 पर्यंत तुम्हाला महाराजांना पूर्ण नैवेद्य ठेवायचा आहे. तर नैवेद्यात काय ज्या गोष्टी महाराजांना आवडतात तर त्या गोष्टींचा म्हणजे नैवेद्य दिला तर अतिउत्तम. परंतु म्हणजे सगळ्याच भाज्या तुम्हाला घरात अवेलेबल असतील असं नाही, किंवा तुमची इच्छा आहे बेसनचे लाडू महाराजांना करायच्यात, बेसनच्या वड्या करायच्यात, परंतु बेसन घरामध्ये नाही, तर अशा वेळेस तुम्ही जो म्हणजे आपल्या यथाशक्ती जे काही आपण नैवेद्य केलेलं आहे, आपल्या घरामध्ये जे काही आहे ते तुम्ही आनंदाने महाराजांसाठी वेळ देऊन महाराजांसाठी म्हणून जर तुम्ही हा नैवेद्य केला तर निश्चित महाराज त्याचा सुद्धा आनंदाने स्वीकार करतात. तर या पद्धतीने आपल्याला असा प्रकट दिन साजरा करावायचा आहे. आणि ही सगळी सेवा झाल्यानंतर महाराजांची नैवेद्य आरती, नैवेद्य हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही दिवसभर म्हणजे कुठलंही काम करतानाही तुम्ही महाराजांचा जप करू शकता आणि अशा पद्धतीने दिवसभर आपल्याला महाराजांचं नामस्मरण करत हा दिवस घालवायचा आहे. आणि महाराजांचं शेवटी झोपताना सुद्धा ऋण व्यक्त करायचं आहे की मला सगळ्या सेवा जर तुम्ही 108 पारायण केली असतील किंवा 21 पारायण केले असतील, 11 पारायण केले असतील तर ते तुम्ही महाराजांना सांगून घ्यायचंय की माझ्याकडून ही जी तुटकी मुटकी सेवा झालेली आहे, ह्या सेवा करताना माझ्याकडून नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांचं क्षमा प्रार्थना सुद्धा तुम्ही महाराजांना करा की मी म्हणजे अनन्य भावाने शरण येऊन मी तुम्हाला ह्या सेवा केलेल्या आहेत आणि ह्या सेवा करताना नकळतपणे माझ्या हातून काही चुका झाल्या असतील, काही दोष झालेले असतील तर त्याचे दोष मला लागू देऊ नका, त्या दोषाचं तुम्ही निवारण करा आणि माझ्या सगळ्या सेवेचा तुम्ही स्वीकार करा अशी महाराजांना विनंती करायची आहे. आणि भले तुम्ही या 21 दिवसाच्या 108 पारायणं किंवा 11 दिवसाच्या जरी तुम्ही सेवा केलेल्या नसतील तर स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही एक पारायण करा, ते सुद्धा महाराजांना खूप प्रिय वाटेल. तर त्या दिवशी तुम्ही एक पारायण करून दिवसभर महाराजांचं नामस्मरण सतत करत राहा. तर त्यामध्ये अशा शंका आणू नका की माझ्याकडून इतर सेवा झालेल्या नाहीत. तर त्या दिवशी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही एक जरी पारायण केलं ही सुद्धा सेवा खूप मोठी आहे आणि ही सुद्धा त्या दिवशी केलेली सेवा सुद्धा महाराजांना खूप प्रिय आहे. परंतु म्हणजे कसं प्रत्येकांकडून म्हणजे आध्यात्मिक गोष्टी घडायला सुद्धा आपलं पूर्वकर्म लागतं, तर पूर्वकर्माने आपण बांधले गेलेले नसाल त्यामुळं कदाचित आपल्याकडून 21 11 पारायण झालेले नसतील. त्यामुळं त्या दिवशी एक पारायण करा आणि एक मानसिक समाधान तुम्ही सुद्धा मिळवू शकता. आणि महाराजांच्या सेवेत असल्यामुळं किंवा महाराजांच्या सेवेत राहिल्यामुळं निश्चित आपल्या आयुष्याचं सोनं बनतं. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रकट दिन साजरा करावायचा आहे. मी तरी या पद्धतीने प्रकट दिन साजरा करते, तर तुम्ही कुठल्या पद्धतीने प्रकट दिन साजरा करता किंवा जे माझे नवखे आहेत त्यांनी माझ्या पद्धतीने जरी प्रकट दिन साजरा केला किंवा इतर कुणी त्यांना सांगितलं त्या पद्धतीने जरी प्रकट दिन साजरा केला तरीही चालतं, परंतु आवर्जून महाराजांची जयंती आपल्याला साजरी करावायची आहे. कारण महाराजांच्या आपल्या आयुष्यात येण्याने आपल्या आयुष्यात आमूलाग्र कसे बदल झालेले आहेत, बऱ्याच स्त्रियांना बऱ्याच पुरुषांना पण ह्याची जाणीव असेल की जेव्हापासून आपल्या घरामध्ये स्वामींची सेवा सुरू झाली आणि आपल्या आयुष्याचं म्हणजे छटाच बदलून गेलेली आहे. जसं की दुःखाचं सावट होतं, ते दुःखाचं सावट संपलं आणि सुखाचे मार्ग मोकळे झाले, अर्थार्जनाचे मार्ग मोकळे झाले, असे बऱ्याच जणांचे अनुभव असतील. तर त्यामुळे आपल्याला स्वामी सेवेत कायम राहायचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही प्रकट दिन साजरा करा. आणि आतापर्यंत तुम्ही जर कुठल्याच सेवा केलेल्या नसतील आणि आजपासून तुम्हाला सेवेला सुरुवात करावायची तुमची इच्छा असेल तर ह्यापेक्षा सोन्यासारखा दिवस नाही. तर स्वामींच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून तुम्ही आतापर्यंत जर स्वामीचरित्र सारामृताचं पारायण कधीच केलेलं नसेल तर या दिवसापासून तुम्ही पारायणाला सुरुवात करा किंवा तुमच्या कुठल्याही इतर सेवेला सुरुवात करा. महाराज निश्चित तुम्हाला साथ देतील आपल्याला. तर ह्या पद्धतीने आपल्याला प्रकट दिनाच्या दिवशी सेवा करायची अतिशयच माहिती आहे, पण मला तुम्हाला द्यावी वाटली. आणि जर तुम्हाला आवडली असेल तर निश्चितच लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.